नमस्कार मंडळी, मी doctor Suryavanshi, Sadguru Astro and Vastu मार्गदर्शन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आजपर्यंत आपण सर्व राशींचे घातचक्र बघितले आहे, बरोबर? काय म्हटला? अजून एक रास राहिली आहे, कोणती हो? हम्म, बरोबर आहे, मीन रास. राशीचक्रातली बारावी रास राहिलेली आहे, करेक्ट. या घातचक्राचा व्यवस्थितपणे वापर करा, म्हणजे कुठल्याही अडचणीला सामोरं जावं लागणार नाही आहे. तर आपण जाणून घेऊया मीन राशीचे घातचक्र. मीन राशीसाठी घात महिना आहे फाल्गुन, म्हणजे आता जो पाठीमागचा महिना जो गेलेला आहे तो महिना मीन राशीचा घात महिना होता. कुणी त्या घात महिन्यामध्ये कुठलं महत्त्वाचं काम तर नाही ना केलं बघा. आणि मीन राशीसाठी घात तिथी आहेत पाच, दहा आणि पंधरा, म्हणजेच पंचमी, दशमी आणि पौर्णिमा. त्याचबरोबर घातवार आहे शुक्रवार, म्हणजे आजचा वार. घात नक्षत्र आहे आश्लेषा, जे तुम्ही प कॅलेंडरमध्ये बघून ठरवू शकाल की आज आश्लेषा नक्षत्र आहे, आपणाला कुठलंही महत्त्वाचं कार्य नाही करायचं. योग आहे वज्रयोग आणि करण आहे चतुष्पाद. तर असं हे मीन राशीचं घातचक्र आहे. मीन राशीला साडेसातीचा मध्यम टप्पा आलेला आहे. शनी महाराजांची पूजा अर्चा करावी. त्याचे उपाय आहे आहे घेणार आहे घेणार आहे. थोडेसे दिवस जाऊ देत, त्यानंतर मग मी तुम्हाला फक्त साडेसाती या विषयावरती बरेचसे माझे तुम्हाला एपिसोड्स बघायला मिळतील. नक्की नक्की उपाय देखील सांगणार आहे. छोटे छोटे घरगुती बिनखर्चिक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही करावे, म्हणजे साडेसातीचा तुम्हाला कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही आहे. तर असं हे बारा राशींचे बारा घातचक्र आपण आता बघितले. सर्वांनी उत्तम प्रतिसाद दिला. असंच तुमचं प्रेम आणि सहकार्य लाभू दे. उद्यापासून आपण बघणार आहोत प्रत्येक राशीच्या व्यक्तींनी आपल्या शरीराच्या कोणत्या भागाची काळजी घेणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला शरीराच्या त्या अवयवाचा त्रास होण्याची शक्यता आहे. उद्यापासून बघणार आहोत बाराच्या बारा राशींचं. त्याचबरोबर बारा राशींचे जे भाग्यकारक रंग आहेत, म्हणजे प्रत्येक राशीचा एक विशिष्ट असा रंग असतो, त्या रंगाचे कपडे किंवा त्या रंगाचा वापर जर तुम्ही रोजच्या आयुष्यामध्ये करत आलात तर तुम्हाला ते सर्वांना फायदेशीर होऊ शकेल. हे आपण उद्यापासून बघणार आहोत. अजून बरंच काही करायचं आहे. फक्त या टिप्स तुम्हाला जर आवडत असतील, आवड त्यानंतर जर तुम्हाला शेअर करायचं असेल तर तुम्ही शेअर करू शकता. सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला ज्या ज्या वेळेला व्हिडिओ अपलोड होतील त्या त्यावेळेला तुम्हाला ते पटकन बघायला मिळू शकेल. ओके, टेक केअर, धन्यवाद, thank you, नमस्कार.